लक्ष द्या इकडं. या ठिकाणी आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण काय केलं होतं, फक्त 1 ते 10 अंकाची बेरीज 55 येते, 11 ते 20 ची किती येते बेरीज, 21 ते 30, म्हणजे या संख्यांची बेरीज आपण शिकलो होतो. पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण की क्रमाने येणाऱ्या कोणत्याही 10 संख्यांची बेरीज सोप्या पद्धतीने कशी काढायची ते आपण या ठिकाणी शिकणार आहोत. आता या ठिकाणी पहा, ही एक ट्रिक आहे. आता आपण 24 पासून 33 पर्यंत या ज्या 10 संख्या आहेत या 10 संख्येची बेरीज काढायची करत असताना आपण काय करायचं माहिती आहे? ही पहिली संख्या आहे, या पहिल्या संख्येमध्ये 4 अंक ऍड करायचा म्हणजे मिसळायचा आहे. बघा, 24 आणि 4 किती, 28, आणि पुढे 5 अंक देऊन ठेवायचा. कोणती संख्या असो लक्षात ठेवा की पहिल्या संख्येमध्ये 4 अंक मिळवायचा आहे आणि पुढे 5 द्यायचा आहे. आता फॉर एक्झाम्पल पुन्हा बघा, 55 ते 64 आहे का नाही, या ज्या 10 संख्या आहेत, हा बघा पुढे 55 ते 64, हे लक्षात काय बोलतोय, 55 ते 64 यामध्ये बघा पहिली संख्या कोणती आहे, ही 55 संख्या मांडली इथं. पुढे किती ऍड करायचं त्यामध्ये, 55 4 किती होतात आणि पुढे 5 अंक ठेवून द्यायचा. आलं लक्षामध्ये? पुढे बघा, आता या ठिकाणी अशा पद्धतीची उदाहरणं सोडून दाखवलेली आहेत. आता तुम्ही कोणती एक संख्या मला सांगा, म्हणजे त्याच्या पुढच्या 10 संख्येची बेरीज आपण एक 5 सेकंदाच्या आतमध्ये करू शकतो.
575, 975,
किती बघा, 975 ते आता पुढे 10 संख्या आपण घेतल्या, कुठपर्यंत जातं, 900.
984, 84,
तिकडे लक्ष द्या. आता या ठिकाणी बघा, 975 ते 984 मध्ये जेवढ्या 10 संख्या आहेत त्या 10 संख्येची बेरीज करत असताना ही पहिली संख्या आहे का नाही, पहिली संख्या कोणती,
975,
मग 975 मध्ये 4 अंक ऍड केला, किती झाले,
979,
979, आणि पुढे कोणता अंक ठेवायचा? तर अशा पद्धतीने आपण कुठल्याही 10 संख्या क्रमाने घेऊन त्याची बेरीज अवघ्या 2 सेकंदाच्या आतमध्ये आपण करू शकतो. आलं लक्षामध्ये? याविषयी तुमच्या मनामध्ये काय अडचण आहे का?
मग अशा पद्धतीने आपण हा जो उपक्रम आहे किंवा ही ट्रिक आहे, तुम्ही 10 दिवस मनाने कुठे 10 संख्या घ्यायच्या, कारण जेव्हा आपण एखादी गोष्ट नवीन शिकत असतो ती एकदा शिकून डोक्यामध्ये येत नाही, तर त्याचा सातत्यानं आपण सराव केला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी क्रमाने येणाऱ्या 10 संख्यांची बेरीज अवघ्या काही सेकंदाच्या आतमध्ये केलेली आहे. येते लक्षामध्ये?
हो.